नमस्कार मित्रांनो, भाजीपाल्याची जी फेन्सिंग होती तिला आता मी एक्सटेंड केलं आहे, कारण तुम्हाला ह्या ज्या मिरच्या दिसतात त्या मिरच्यांना आता आम्ही इथल्या ह्या मधल्या गॅपमध्ये लावणार आहोत. तर एक्सटेंडला मॉडिफाय करून वाढवलं आहे, पूर्ण वाटेपर्यंत एक्सटेंड करून घेतलं आहे. आता ह्याचाही एंट्रन्स ह्या गेटसारखा असणार आहे, म्हणजे ह्या गेटचा एंट्रन्स इथना आणि त्याचा एंट्रन्स इकडना असणार आहे.
हा थोडा इथे घेतला पाहिजे होता.
हा थोडा नवीन अपडेट इथे व्यवस्थित झाले. आणि
इथे घेतला पाहिजे होता, हा इथे घेतला पाहिजे होता.
काल आमच्याकडे 3 नवीन प्लांट्स आलेत. त्यातला हा मोठा ऑल स्पायसेस म्हणून आहे. हे बासमती गवताचं झाड आणि हा आहे वेलदोडा, म्हणजे आपण काय म्हणतो त्याला, म्हणजे जायफळ, जायफळ.
जायफळ, जायफळ.
आणि इथेही काही पालेभाज्या आहेत, गावठी पालेभाजी, ज्याला आमच्या इथे फोकळा म्हणतात. काही ठिकाणी त्याला वाटतं तांदूळसा पण म्हणतात, नक्की माहीत नाही. इकडे माझा फर्स्ट लॉट काळी मिरीचा सुकायला टाकला आहे. जसजसं अपडेट येईल मी तुम्हाला देत जाईन.
आता मी जी फेन्सिंगला एक्सटेन्शन केलं होतं तो आता एक्सटेन्शनचा आतमधला भागाला आता मी खणून व्यवस्थित त्याचे चर करून त्याच्यामध्ये ही उरलेली मिरचीची रोपं व्यवस्थित लावणार आहोत. इथे जे आधी हिरवा माठाचे दोन मळे होते छोटेसे, त्यांच्यामध्ये आता आम्ही हिरवी मिरची लावलेली, ती आता एवढी व्यवस्थित झाले. आता तिकडे लाल माठ होता तो पूर्ण काढून टाकला आहे. आता तिथे पण आम्ही मिरची किंवा पालक किंवा मुळा लावू. आता नक्की नाही तिथे काय लावायचं ते, पण आज संध्याकाळी डिसाईड होईल. इथे मेथी पेरले, आता चांगल्या प्रकारे उगून वरती आले. पाहू आता हे हिची बारीक मेथीची भाजी कधी करू ती. मे बी पुढच्या गुरुवारी आम्ही करण्याचा प्रयत्न करू. आज आम्ही ह्या बावच्यांचा फर्स्ट हार्वेस्ट घेतला आहे. मी तुम्हाला दाखवेन किती बावच्या भेटल्या आहेत त्या, पण आज पहिला हार्वेस्ट झाला आहे बावच्यांचा आणि भेंड्यांचा सेकंड हार्वेस्ट केला आहे आम्ही, तर तेही तुम्हाला दाखवेन. अत्यंत महत्त्वाचं म्हणजे ह्या सगळ्या भाज्या आम्ही आमच्या घरच्या उपयोगासाठी, ह्याचंही जरा पण आम्ही सेल करत नाही. हे आमच्या घरच्या उपयोगासाठी हे छोटे छोटे मळे आहेत, एकदम छोटे छोटे आहेत, म्हणजे 3 बाय 3 फूट असतील किंवा 4 बाय 3 फूट असतील, जास्त नाहीत मोठे. आता हा संपूर्ण भाग आमचा खतून झाला आहे आणि आम्ही आता मिरची लावण्यासाठी वळया काढून घेत आहोत.
आज न्यू ॲडिशन इन फॅमिली. आज हे नवीन 2 ग्राफ आणलेत, स्टार फ्रूटचे आहेत हे.
ते त्यांना पाणी पाणी घाला जरा. ते आता आणलेलं त्यांना.
आणि इकडे ही वेलचीची आहेत 2 प्लांट्स आणि हे आहेत लवंगचे 2 प्लांट्स. तर आज टोटल 6 नवीन प्लांट्स आले. आणि हे मागच्या वेळेला मी दाखवल्याप्रमाणे ऑल स्पाइस बासमती राईसची पात, हा आहे जायफळ. इकडे ह्या वल्या आमच्या पूर्ण झाल्या आहेत. आता उद्या इथे संध्याकाळी मिरचीची लागवड करून टाकू.
उद्या पाणी घालायला लागलं तर कसं घालतील ते बघ.
नमस्कार. नवीन केलेल्या वाढवून जे आम्ही नवीन चर केले होते त्याच्यामध्ये आता मिरचीची लागवड केली आहे आणि त्यांना आता मी पाणी सोडलं आहे. मित्रांनो, जी 2 दिवसापूर्वी नर्सरीतून स्पायसेसची नवीन रोपं आणली होती, तर त्यांच्या नर्सरी बॅग चेंज करून आता आम्ही त्यांना मोठ्या नर्सरी बॅगमध्ये शिफ्ट केले आहे. हा ऑल स्पायसेसचे झाड आहे, ज्याला पत्र्याच्या डब्यामध्ये आणि बाकीच्या जेवढे पण आहेत ज्याच्यामध्ये स्टार फ्रूट आहे, बासमती राईस आहे, वेलचीची 2 रोपं आहेत, 2 लवंगाची आहेत आणि एक जायफळ आहे. आता गवती पातीच्या झाडाचं मी मल्टिप्लिकेशन करून वेगवेगळ्या 2 कुंड्यांमध्ये त्याला लावलं आहे. इकडे म्हणजे काकडी आणि अननसाला पण व्यवस्थित ग्रो झाला आहे आणि काकडीला काही ठिकाणी फ्रुटिंग पण यायला सुरुवात झाली. इकडे पाहू शकता तुम्ही, व्यवस्थित फ्रुटिंग यायला सुरुवात झाली. बऱ्याच ठिकाणी आहे. मी संपूर्ण तुम्हाला सगळं काही दाखवू शकत नाही कुठे कुठे आहेत त्या.
मित्रांनो, हा व्हिडिओ मी जास्त लांब नेत नाही आहे, स्ट्रेच करत नाही आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तुमचं प्रत्येक सबस्क्रिप्शन माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. जर मित्रांमध्ये आणि फॅमिलीमध्ये शेअर केलं तर खूपच चांगलं. चला, हा व्हिडिओ मी जास्त स्ट्रेच न करताना इथेच संपवतो. नमस्कार.